मी सकाळी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाशी आज सकाळी तुमच्या तुम्ही जेव्हा बातमी मला सांगितली त्याच्यानंतर मी त्यांच्या सगळ्याच कुटुंबाच्या लोकांशी बोलले मी, मी मुंबईच्या पोलीस कमिशनरशी बोलले त्या भागात जे इंचार्ज मिस्टर गेडाम आहेत त्यांच्याशीही माझं बोलणं झालंय आणि अर्थातच फॅमिली अतिशय नर्वस आहे घाबरलेली आहे आणि साहजिक आहे की आपलं जेव्हा लहान बाळ एका खोलीत असतं त्या खोलीत एक असा व्यक्ती जो येतो ज्याच्याकडे चाकू असेल किंवा म्हणजे कुणीही असला ती व्यक्ती तर अर्थातच फॅमिली घाबरणं हे कुठल्याही आईला कुटुंबाला साहजिकच आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या बिल्डिंगमध्ये ऑटोमेटेड गोष्टी आहेत लॉक्स आहेत खाली गार्ड असतो पण काही म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये आम्ही खूप मोकळे जगायची आम्हाला सगळ्यांनाच सवय म्हणून सगळ्यांकडे काही मोठी पोलीस यंत्रणा किंवा खूप मोठी सिक्युरिटी वगैरे असं काही नसतं पण कदाचित खूप लवकर मी हे बोलतेय पण पोलिसांच्याकडून जास्त आपल्याला माहिती कळेल पण कदाचित पाईप किंवा कुठून हा माणूस चढून आला आहे ह्याच्यात अजून क्लॅरिटी येत नाहीये पण पोलीस प्रशासन तिथे पोचलेलं आहे आणि अर्थातच कुठल्याही कुटुंबाची सुरक्षितता मग ती बीडची घटना असेल परभणीची असेल किंवा आता ही बांद्र्यामध्ये झालेली घटना असेल या सगळ्या घटनांमधून किंवा बारामतीत मागच्याच आठवड्यात अनेक अटॅक झालेले आहेत पुण्यामध्ये कोयता गँग झाले आहेत एक जनरल क्राईम वाढलेला राज्यात आणि देशात दिसतोय आणि हा डेटा सांगतोय मी सांगत नाही फक्त नाही पोलीस कमिशनर म्हणाले की त्यांनी या सगळ्याची नोंद घेतलेली आहे सगळे पोलीस काल रात्रीही तिथे गेले होते आणि तिथे आजही मला वाटतं आताही आपण इथे बोलतोय पण तिथे कदाचित पोलीस हजर असतील आता आणि इन्क्वायरी सुरू केलेली असं त्यांनी मला सांगितलं आणि कुटुंबाची सुरक्षितता याच्याबद्दल सरकारने फार सिरियसली हे घेतलेलं आहे त्यांना मी मागणी केलीच आहे मी सरकारशी ही बोललेली आहे की जसं परभणीचं कुटुंब आहे बीडचं कुटुंब आहे त्यांना जशी सिक्युरिटीची तातडीने आता गरज आहे आणि ती वाढवलीच पाहिजे तशीच ह्याही कुटुंबाला सुरक्षितता आणि त्यांच्या दोन मुलांना कारण कुठल्याही तुम्ही इंस्टाग्राम अकाउंट बघा कुठेही बघा ती मुलं कुठेही गेली कधी कॅमेरावरच असतात त्यामुळे अर्थातच त्यांची मुवमेंट त्यांचा त्यांची सगळी त्या अशा या सगळ्या लोकांच्या मुलांवर इतका हा सोशल मीडिया किंवा असणारा ऍक्सेस टू कॅमेरा तंत्रज्ञान टेक्नॉलॉजी या सगळ्यामुळे इतका ऍक्सेस झालाय तर यांच्या मुलांना त्याचा तर अर्थातच ता, म्हणजे प्रॉब्लेम आहेच पण शेवटी त्यांनाही तेंच, वाटतं की आपली मुलं नॉर्मली बास्केटबॉल खेळावा फुटबॉल खेळावा शाळेत जावी बाकीच्या मुलांचा डॉनल्स मुल पिझ्झा हा पावभाजी सगळं खावं आणि तसं नॉर्मल जगावं जे ते इतके दिवस जगत होते पण काल संपूर्ण कुटुंब खूपच हादरून गेले प्रचंड घाबरलेले नारा, नाराजी परिसरात एकाची हत्या होते आणि दुसऱ्या अशा पद्धतीने अटॅक देखील म्हणजे अर्थात घरात मुख्यमंत्री गृहमंत्री त्यांच्याबद्दल अस्वस्थ करणारीच गोष्ट आहे ना खूप घटना गेल्या दोन तीन महिन्यात झालेल्या आहेत म्हणजे सलमान खान त्यांच्या घरावर झालेली कृती असेल किंवा मग तो वांद्र्यात झालेला खून असेल त्याच्यानंतर ते खूप लोक डिस्टर्ब होण्यासारखीच बनव आणि अहो मुंबईमध्ये मला आठवतं माझ्या लहानपणापासून चोवीस तास आम्ही फिरतो महाराष्ट्रात फिरतो मुंबईतच कशाला मला कधीच भीती वाटत नाही रात्री आम्ही दौरे करून दोन आणि तीन वाजता फाटे येतो घरी कोणाला काळजी पण नसते त्यांना असं वाटतं की ठीक आहे महाराष्ट्रात फिरतायत काही प्रॉब्लेम नाही पण आता काळजी वाटायला लागली हो लोकांना ती कोयता गँगची जी केस तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर मी पाहिली प्रचंड अस्वस्थ करणारी सगळ्याच गोष्टी विरोधकांकडून खान आहे आणि त्यामुळे हा राजकारणाचा विषयच नाही आहे मधली घटना परभणीतली घटना आणि आताची घटना हा राजकीय विषयच नाही आहे हा एक सामाजिक विषय हा क्राईमचा विषय याच्यात कसलं राजकारण आणि प्रत्येक गोष्टीत कशाला राजकारण आणायचो त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की विरोधक म्हणून नाही वास्तव आहे तुम्ही विचार करा एखाद्या घरामध्ये ज्या पद्धतीने त्या लहान बाळाच्या खोलीमध्ये एक व्यक्ती जातो त्या वडिलांना तो अटॅक करतो त्या गोष्टी सिनेमांमध्ये होतात त्या आज तुमच्या माझ्या आयुष्यात व्हायला लागल्या ते किती चिंताजनक येतात